मग प्लॅन तयार आहे. आता ही कल्पना खरी करायला कोणतं साधन वापरायचं? म्हणजे गेम इंजिन, ते कसं निवडायचं?
बरोबर. ही निवड खूप महत्वाची आहे, कारण तुमच्या गेमच्या कपॅसिटीवर आणि बनवण्याच्या प्रोसेसवर त्याचा परिणाम होतो. अगदी सुरुवातीला जर लॉजिक समजून घ्यायचं असेल तर स्क्रॅच सारखं टूल चांगलं आहे. ते ब्लॉक बेस्ड आहे, मुलांना शिकायला सोपं जातं. पण जरा प्रोफेशनल लेवलला जायचं असेल तर युनिटी आहे. ते C# वापरतं, 2D आणि 3D साठी खूप पॉप्युलर आहे. मोठे प्रोजेक्ट्स होतात त्यात.
युनिटी ऐकलंय खूपदा.
हो. मग आहे अनरिअल इंजिन. ते C++ किंवा ब्लू प्रिंट्स वापरतं. त्याचे ग्राफिक्स खूप हाय एंड असतात. आणि अजून एक आहे गोडॉट. ते GDScript वापरतं, ओपन सोर्स आहे, हलका आहे, छोट्या मध्यम गेमसाठी खूप चांगलं आहे ते.
भरपूर ऑप्शन्स आहेत की. मग निवडताना काय बघायचं? फक्त प्रोग्रामिंग लँग्वेज?
नाही, फक्त लँग्वेज नाही. कम्युनिटी सपोर्ट किती आहे, रेडीमेड गोष्टी म्हणजे ॲसेट्स मिळतात का, जसं युनिटीचं ॲसेट स्टोअर खूप मोठं आहे.
हम्म हम्म.
परफॉर्मन्स कसा आहे आणि तुम्हाला नक्की काय बनवायचंय, म्हणजे ग्राफिक्स किती भारी हवेत, या सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात.